सगळ्यांना आता मी ना शेतात चालले, कारण ते झाडं तोडतात ना ह्याचे सीताफळीचे, पातळ झाले तर, आणि म्हणजे दाट पण नाही, जे दाट आहेत का तेवढे ठेवले तर, आणि लय पातळ आहेत का ते तोडायचे तर, तर ते तोडून टाकी देतं. आणि आता मी एका जागेवर गोळा करणार आहे सगळे, कारण ते पेरता पण येत नाही आणि काहीच नाही, कुठेतरी उगलेले आहेत, म्हणजे राहिले लावले होते आणि लयच पातळ झाले तर त्याच्यामुळे आता उपटून काढायचे तर सगळे. हे बघा आता चालले मी शेतात, कारण ते तोडी तिथं बरंच झाले तोडायचं. आणि आता हे करणार आहे, गोळा करणार म्हणजे. आणि उन्हाचं पण होत नाही ना, ऊन कमी झाल्यावर मग काम बी होतंय आणि ऊन बी नाही लय लागत. तर निघालो होतं. हे बघा सीताफळाच्या बागेत आली, हे बघा एवढे तर म्हणजे इथं दाट आहे ना, हे ठेवलंय असंच, कारण हे नाही तोडायचं, ते लयच पातळ आहेत ना, त्याला राखायला पण जमा नाही ठेवायला, कारण पेरता येत नाही आणि दाट पण नाहीत ना ते, त्याच्यामुळे तेवढेच ठेवायचे, बाकी सगळे हे करून पातळ आहे तेवढे काढून टाकायचे. तुम्हाला दाखवते असे झाड आहेत बघा आता मोठे, म्हणजे भरपूर मोठे झालेत पण लयच आहेत ना कुठंतरी कुठंतरी, त्याच्यामुळे ते ठेवायला बी होईना. आता चाललो ते तोडत रानात टाकत आता आम्ही. हे पण झाडं बघा, कारण पाणी नाही त्याच्यामुळे पण वाळलेत काही, आणि कायला तर पा हे झालं. हे बघा ते कुठंतरी हे झाड आहेत ना, त्याच्यामुळे तोडायचे ते. ते तोडून टाकले तर इथून एवढे म्हणजे एक एकर होतं, पण त्यात काय त्याला काहीच हे नाही झालं, त्याच्यामुळे आता आम्ही हे करतो. इकडं छान आहे हे म्हणजे दाट आहेत थोडे, एवढं ठेवायचे आता. हे बघा नेता यायचं नाही, बारीक बारीक तुकडे करून टाकावं लागलं, नेता येत नाही इथून तिथून, त्याच्यामुळं
तुमचा फोन केला ना.
ते तोडू देत. आता आम्ही नेऊन नेऊन टाकतो, कवळेचे कवळे नेऊन टाकले का म्हणजे हे होईल. आता पण ऊन पण नाही ना आता शिराळ्या, त्याच्यामुळे काय वाटत नाही, ते आणून तुकडे करून देते तिथं.
हम्म.
आता आम्ही नुसते आता उचलू उचलू नेऊन टाकीत,
हा. जमतंय.
कवळे उचलायचे नेऊन टाकायचे.
हो, ते ह्याचं.
कवळ्या टाकून आता वापस येईल. आता मी इथे कवळ्या तयार करते तोपर्यंत गोळा.